तर नमस्कार मंडळी, शेअर बाजारात गुंतवणूक करण्याची तयारी करताय ना? मग आज हा व्हिडिओ जो आहे तो फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की डिमॅट खाते म्हणजे काय, ते का आवश्यक आहे आणि प्रत्येकाने का ते उघडावे. तर एकदम साध्या, सोप्या आणि शून्यापासून माहिती देणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओला जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमधनं तुम्हाला एक लक्षात येऊन जाईल डिमॅट खातं का गरजेचं आहे, त्याच्यासाठी कुठल्या स्टेप्स आहेत आणि कुठल्या कुठल्या ब्रोकर्स बरोबर तुम्ही ट्रेडिंग व डिमॅट खाते जे आहे ते खोलू शकता, त्यांच्या क्वालिटीज काय हे आपण इथे समजून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचं डिमॅट खाते म्हणजे काय? डिमॅट खाते हे एक डिजिटल स्वरूपातील शेअरचे बँक खाते आहे. म्हणजे डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला तुमचे जे शेअर जे आहेत ते तुम्ही होल्ड करू शकता आणि एक प्रकारची बँकच ती असणार आहे का ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे शेअर जे आहेत ते तुम्ही ठेवणार आहात. जसं आपण आपले पैसे जे आहेत बँकेमध्ये साठवून ठेवतो बँक अकाउंटमध्ये, त्याचप्रमाणे जर तुम्हाला कुठलेही शेअर्स, म्युच्युअल फंड्स, बॉन्ड्स व वेगवेगळ्या प्रोडक्ट्स जर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर त्याकरता ह्या डिमॅट खात्याची तुम्हाला तिथे गरज भासणार आहे. यापूर्वी शेअर जे आहेत ते कागदी स्वरूपात असायचे, ज्याला आपण मटेरियलाइज फॉर्म असं म्हणायचो. आता हे जे शेअर जे आहेत ते इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये येत आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्याकरता डिमॅट खात्याची गरज जी आहे ती आहे. म्हणजेच आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की इलेक्ट्रॉनिकली तुम्ही जे असणार आहेत आणि ते तुम्ही तिथं ट्रान्सफर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे शेअर जे आहेत घेतल्यानंतर तुम्ही त्याला विकू सुद्धा ठेवू, विकू सुद्धा शकता आणि त्याला ठेवू सुद्धा शकता. म्हणून हे शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी महत्त्वाचं राहणार आहे. तर याचे फायदे काय आहे बरं? आपल्याला फायदे सुद्धा महत्त्वाचे कळाले पाहिजे की नाही? मग याच्यामधला जो पहिला जो फायदा जो आहे तो म्हणजे सुरक्षितेचा. सुरक्षितता जी आहे ती अतिशय महत्त्वाची, कारण आपण कुठेही जरी आपला पैसा गुंतवत असलो तर तो पळून गेला तर, त्याने जर बुडवलं तर ही गोष्ट आपल्यासाठी होणं अतिशय तोट्याचं आहे. म्हणून कागदांची चोरी, हरवणे, फसवणूक यापासून आपली मुक्तता जी आहे ती होऊन जाते. दुसरा जो मुद्दा जो आहे तो म्हणजे सुविधा. सुविधाच्या हिशोबाने काय की एका साध्या सिंपल ॲपवरनं तुम्ही त्याची खरेदी विक्रीसाठी जे ऑर्डर जे आहेत ते तुम्ही तिथे टाकू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या होताना दिसू शकतात का, ज्यामध्ये तुम्ही शेअर्स, म्युच्युअल फंड्स, बॉन्ड्स या इलेक्ट्रॉनिक स्वरूपात राहतील आणि त्या माध्यमातून तुम्ही कुठूनही कधीही त्या बॉन्ड्सची, त्या शेअर्सची, त्या म्युच्युअल फंड्सची जी आहे तुम्ही तिथं विक्री करू शकता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याकरता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ती फक्त ॲप जी आहे ती डाउनलोड करायची आहे आणि एकदा ती अकाउंट ओपनिंगची के वाय सीची प्रोसेस प्रक्रिया तुम्ही तिथे कंप्लीट केली की तुमचं जे Demat Account जे आहे ते ओपन झालं म्हणून समजा. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो लक्षात ठेवण्यासारखा डीमॅटच्या बाबतीत आहे.
तर डिमॅटचा उपयोग जसं मी अगोदर सांगितलं की वेगवेगळ्या कंपनींचे I P Os येत असतात, त्यांना तुम्ही अर्ज करू शकता. याबरोबरच तुम्ही कुठल्या प्रकारचे शेअर्स तिथे घेतलेले आहात त्याचे बोनस, डिव्हिडंड थेट तुमच्या खात्यामध्ये तिथे जमा होतात आणि ह्याबरोबरच सगळ्या काही गोष्टी आपल्याला होताना दिसू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न इथे येतो, तर हे डिमॅट खातं कोण खरे ओपन करू शकतं? तर हे डिमॅट खातं ओपन करण्याकरता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं अठरा वर्ष वय कंप्लीट होणं गरजेचं आहे. अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या नावे पॅन असणं अत्यावश्यक आहे आणि त्याबरोबरच तुमच्याकडे आधारला मोबाईल नंबर कनेक्ट असणं सुद्धा गरजेचं आहे. ह्याबरोबरच तुमचं एक बँक खातं, बँक अकाउंट असणं सुद्धा गरजेचं आहे. हे सर्व मुद्दे लक्षात ठेवण्यासारखे आहे, कारण त्यावरनं आपल्याला डिमॅट खातं ओपन करण्याकरता आपण तिथं गोष्टी करू शकतो. म्हणजे लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये Aadhaar card, PAN card, bank पासबुकचा photo किंवा बँक पासबुकचा सहा महिन्याचं स्टेटमेंट, मोबाईल व ईमेलची गरज तिथं असणार आहे. ह्या आणि डिमॅट खातं खोलताय म्हणजे काय, तुम्ही एका डिपॉझिटरी पार्टिसिपेंट बरोबर जे तुमचं खातं खुलवण्याचा प्रयत्न करत आहे. डिपॉझिटरी पार्टिसिपेंट्स म्हणजे कोण बरं, जसं की ह्या स्लाइड्स वरती आपण इथं दाखवलंय, झिरोधा, ग्रो, अपस्टॉक्स हे सगळे डिपॉझिटरी पार्टिसिपंट्स आहेत, म्हणजे हे ब्रोकर्स आहेत आणि ह्या ब्रोकरच्या माध्यमातून तुम्ही ट्रेडिंग आणि डिमॅट खातं जे आहे ते तिथे खोलू शकता. तर झिरोधा हा सुद्धा एक ब्रोकर आहे, ग्रो सुद्धा एक ब्रोकर आहे, अपस्टॉक्स सुद्धा ब्रोकर आहे आणि त्याची प्रोसेस जी आहे ती इथे सांगितली गेली की ज्याच्यामध्ये तुम्हाला PAN card, Aadhaar card, signature upload करायचे आणि शेवटच्या स्टेपला ई साईन करायची. ग्रो ॲपमध्ये सुद्धा तेच राहील आणि अपस्टॉक्समध्ये तुम्हाला सुद्धा तेच राहील. दुसरं जे महत्वाचा मुद्दा आजकालच्या स्थितीमध्ये चाललाय, सर्व डिपॉझिटरी पार्टिसिपंट्स किंवा ब्रोकर जे ते शून्य रुपयांमध्ये तुम्हाला ट्रेडिंग आणि डिमॅट खातं जे आहे ते खोलून देतात. दुसरं, डिलिव्हरीसाठी जे आहे झिरोधा तुम्हाला शून्य रुपये चार्जेस डिलिव्हरी ब्रोकरेज तुम्हाला झिरो रुपीज तिथं घेत आहेत आणि त्याबरोबर डीपी चार्जेस सुद्धा एकदम न्यूनतम स्तरावरती तिथं उपलब्ध आहे. आणि ह्याबरोबरच जर तुम्ही तिथं फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये एफ अँड ओ मध्ये तिथं ट्रेड करताय तर वीस रुपये पर ऑर्डर जे आहे प्रति ऑर्डर तो तुमच्याकडनं चार्ज करताय. ही स्थिती ग्रो साठी सुद्धा आहे, अपस्टॉक्स साठी सुद्धा आहे. याबरोबरच म्युच्युअल फंड्समध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तर डायरेक्ट रूटच्या माध्यमातून तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये झिरोधाच्या कॉईन प्लॅटफॉर्मवरनं, ग्रो ॲपमध्ये इंटिग्रेटेड याच्यामधनं, अपस्टॉक्समधनं तुम्ही तिथं करू शकता. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणं गर-, सा-, सारखं गरजेचं आहे. तर हे सर्व फायदे तिथे आहेत आणि ह्या डिमॅट खातं जर तुम्हाला जर खोलवायचं आहे तर त्याची लिंक जी आहे ती, अ, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनवरती क्लिक करून तिथं दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या मार्केटमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची त्यामध्ये रिस्क आहे. यामध्ये काय डिमॅट अकाउंट ओपनिंग शुल्क दोन हजार पंचवीस मध्ये काय, खाते उघडण्याचे जे शुल्क आहे प्रत्येक ब्रोकर बरोबर झिरो आहे. वार्षिक देखभाल खर्च काही ब्रोकर्सला शून्य आहे, परंतु डिलिव्हरीचे ते चार्जेस घेतात. काही ब्रोकर्सला तो अवेलेबल आहे आणि त्याची जी रेंज आहे ती तीनशे ते सहाशे रुपयांच्या आसपास आहे. डिपॉझिटरी पार्टी पार्टिसिपंट शुल्क जे ते तेरा पॉईंट पाच रुपये प्रत्येक स्क्रिप्टसाठी, भले तुमचा शेअर एक असो किंवा दहा असो किंवा एक हजार असो किंवा एक लाख असो, त्याच्या हिशोबाने होतं. आणि ब्रोकरेज जे आहे ते डिलिव्हरीसाठी झिरोधा ब्रोकर बरोबर ते आता सध्या स्थितीमध्ये झिरो आहे आणि फ्युचर अँड ऑप्शनसाठी वीस रुपये आहे. बाकीच्या ब्रोकर्सनुसार ते व्हॅरी होताना आपल्याला दिसू शकतं. तर सर्वोत्तम डिमॅट सेवा कुठे आहे? तर सर्वोत्तम डिमॅट सेवा ज्या आहे त्याच्यामध्ये रँकिंगमध्ये झिरोधा जो की अनुभवी ट्रेडरसाठी तथा नवशिक्यांसाठी जे की म्युच्युअल फंड्स म्युच्युअल फंड्समध्ये ज्यांना एस आय पी करायची आहे कि किंवा ज्यांना डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करायची आहे स्टॉक्समध्ये, त्यांच्याकरता झिरोधाचं जे ॲप जे आहे ते वन ऑफ the best आहे. त्याचा युजर इंटरफेस सुद्धा चांगल्या पद्धतीने आहे. फक्त एक जे आहे तुम्हाला जर स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट जर करायचं आहे झिरोधाच्या याच्यामध्ये, त्याकरता काईट हा प्लॅटफॉर्म आहे. आणि जर तुम्हाला म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे जे की कमिशन फ्री म्युच्युअल फंड्स आहे, त्याकरता कॉईन हा प्लॅटफॉर्म असणार आहे. अकाउंट ओपनिंग जे आहे ती झिरोधाची पूर्णपणे मोफत आहे. शून्य रुपीजमध्ये तुम्ही तिथं अकाउंट ओपन करू शकता. आणि तुमचं पॅनच्या अगेन्स्ट जर फक्त एकच तुम्ही तिथं डीमॅट जर खोललं खोलवताय तर त्यामध्ये तुम्हाला चार लाखापर्यंत ए एम सी जी आहे ती सुद्धा पुन्हा शून्य रुपये तिथं राहणार आहेत. मग याचा अर्थ असा आहे अप टू चार लाखापर्यंत जर तुम्ही होल्डिंग करताय म्युच्युअल फंडची, स्टॉक्सची, तर त्या केसमध्ये तुम्हाला शून्य रुपये अॅन्युअल अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस लागणार आहेत. ह्याकरता फक्त तुमच्या पॅनच्या अंतर्गत फक्त एक आणि एकच ट्रेडिंग आणि डिमॅट खातं ओपन होणं गरजेचं आहे. That is basic B B S D A services. याबरोबरच ग्रो सुद्धा आहे, अपस्टॉक्स सुद्धा आहे, अँजल वन सुद्धा आहे आणि I C I C I direct सुद्धा आहे. याच्यामध्ये I C I C I direct जो आहे एक फुल सर्व्हिस ब्रोकर आहे की ज्याच्यामध्ये तुमचं बँक खात्याबरोबर ते लिंक होऊन जातं आणि वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत ते तुम्हाला त्यामध्ये भेटण्याचे चान्सेस, संधी जी आहे ते होताना आपल्याला दिसू शकतं. म्हणून योग्य पर्याय कसा निवडाल, त्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही बिगिनर असाल तर त्यामध्ये Zerodha Groww, Zerodha Groww, Angel One, सक्रिय ट्रेडर असाल तर झिरोधा, अपस्टॉक्स, रिचर्स हवे असतील तुमच्या ब्रोकर्सकडनं त्यामध्ये तुम्ही angel one, I C I C I करू शकता. जर तुमची बँक लिंक हवी असेल तर I C I C I कोटकचे तुम्हाला अवेलेबल तिथं राहणार आहे. वरील माहिती ही फक्त शैक्षणिक पर्पज.